नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज सकाळ सकाळी योगी पिशी देत होती, म्हणजे आज तिला वाटं लावायचा टाईम आलता. आज तिची होती बिदाई. बिदाई म्हणजे काय माहेरची साडीचं गाणं नाही, कारण दर सुट्ट्यात त्यांची बिदाई होती. मोंट्या म्हणला मला गार पाणी आंघोळ घाला आणि इतका जल्लोष व्यक्त करीत होता का गार पाणी म्हणला लयच मामा भारी वाटतंय बरं का एकदम. तवरी स्वरा आलती आरतीचा पेढा घेऊन. ईद आल्यापासून पंधरा दिवसात त्या पोरांनी गल्लीत म्हणू नका, त्यांच्या गावाकडं म्हणून लय धिंगाणा घातला. गावाकडं वातावरण एकदम त्यांना मानवलंय, पण आता वेळ होती त्यांना पुण्याला सोडायची. आणि अशी वेळ आल्यावर आमची स्वरा जी प्रत्येक वेळेस होतं तीच ह्या वेळेस झालं बरं का. तिने हातपाय सोडे, अंग सोडे आणि नागिन डान्स चालू केला जमिनीवर. मला जायचं नाही, पण नाना तिला सांगत होते, बाई चल जा, परत येशील पुढ्या सुट्टीत, तू आत्ताच असं करते तर लग्नाच्या वेळेस कसं करशील बाई. आणि हे मोंट्या याला काय नाही, कुठं न्या कसा न्या, मस्तपैकी राहणार हसून खेळून, प्रत्येक वातावरणात प्रत्येक ठिकाणी ॲडजस्ट होणार हा बालक. इकडं गाडी भरायचं काम चालूच होतं, कारण आपले ज्यावेळेस लेक किंवा आपले पोरं ज्यावेळेस बाहेर दुसऱ्या सिटीत जातात ना, तेव्हा त्यांना काहीतरी आपण देणं हे आपलं कर्तव्य आहे. आता एवढ्या टायमात आम्ही पोहोचलो होतो सुप्याच्या पेट्रोल पंपावर, कारण तिथं हवा काच पुसून बिसून सगळं भेटतं बरं का. त्याच्यामुळे तिथं आम्ही पेट्रोल टाकलं आणि इतकी ट्रॅफिक होती मित्रांनो, जवळजवळ दीड तास लागला आम्हाला शिक्रापूरच्या पुढे यायला. पोरांच्या पोटात काव काव करीत होतं आणि ते म्हणले आम्हाला मासे खायचे. म्हणलं चला खाऊ, पण इथं आम्हाला भाऊचा धक्का नावाचं हॉटेल दिसलं. म्हणलं बघू कसं काय, कारण आपण भाऊच्या धक्क्यावर नाही गेलो पण हॉटेलात तर जाऊ शकतो ना. एकदम कोकणचं फील असलेलं हॉटेल होतं बरं का, म्हणजे नादखुळा, म्हणजे आत गेल्यावर असं वाटलं कोकणात आलं. आणि काउंटर बी बनवलं जसं काय कोकणातली येईरच बुवा, एकदम असं आकार त्याला राट बॅट सगळं लावून एकदम पद्धतशीर. आणि हे मला सगळ्यात जास्त आवडलं. मी जेव्हा या प्रेशरवर खाली पाय दिला, वरून माशाच्या तोंडातून पाणी आलं आणि स्वरान मांडतात इतक्या खुश झाले ना, असं बघून कवर हातच धुत होते. तेवढ्या टायमात आपली पहिली ऑर्डर आली ती म्हणजे मसाला पापड. आणि मसाला पापड नंतर आपण ऑर्डर दिली होती माशांची. दोन मासे होते, एक होता बांगडा आणि एक होता चिलापी. मोठ्या खुश झालता पापड खाऊन. आणि दोन प्लेट मस्तपैकी मच्छी आली होती आणि मस्तपैकी मच्छी आणि याच्यावर ताव मारलाय. आणि मोंट्यानी आणि त्यांनी एकदम खुश होऊन एकदम मस्तपैकी मापात बिल आलं. म्हणलं बिल पण द्यावं लागेल काय नु. बडीशेप जरा क्वालिटीचीच होती, त्याच्यामुळे पोरांनी म्हणजे काय म्हणतात त्याला टिश्यू पेपरचा एकदम सदुपयोग करून पार्सल करून घेतली. मोंट्याने तीन वाऱ्या खाल्ली तरी त्याचं पोट काही भरत नव्हतं. पण त्याला म्हणलं तू एवढी बडीशेप खाल्ली तर बिलं बी तुलाच भरावं लागेल. त्याला मामा नात करू नका, लगेच खिशात हात घातला आणि खचखच पाचशेची नोट काढली. म्हणला मी भरतो बिल, तुम्ही लोड घेऊ नका. आणि मोंट्याने पाचशे रुपयाचं बिल दिलं आणि आपल्या वाट्याला उरलेलं बिल आलं होतं. आणि मग मस्तपैकी हॉटेल मालकाला बाय बाय करून आम्ही निघालो. पण तोवर होडीत बसले हो. आणि हे आजचा दिवस असा होता मित्रांनो. तर आवडला असेल आजचा ब्लॉग तर लाईक करा. तुम्ही जर आम्हाला फॉलो सबस्क्राईब नसेल केलं तर तेवढं करा. धन्यवाद.